हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही सगळे छान असाल. तुमच्या तब्येतीची, स्किनची, केसांची छान अशी काळजी घेत असाल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या शरीरावरील जो काळेपणा, जो डार्कनेसपणा आलेला असतो, तर तो कसा घालवायचा. यासाठी आपण एकदम छान साधी सिंपल अशी घरगुती साहित्य वापरून होम रेमेडी जी आहे ती पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा काय होतं, भयानक या थंडीमध्ये आपल्या स्किनवरती जे थोडंफार आपल्या शरीराला गरजेचं असतं ऑइल, तर ते देखील या थंडीमुळे आपल्या स्किनवरील पूर्ण ऑइल जे असतं ते निघून जातं आणि आपली स्किन जी आहे ती पूर्णपणे ड्राय म्हणजेच कोरडी पडू लागते आणि त्यामुळेच आपल्या शरीरावरती काळेपणा म्हणजेच ड्रायनेसचं जे प्रमाण असतं किंवा डार्कनेसचं जे प्रमाण असतं ते वाढतं. तर त्यासाठीच आपण एक छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याच्या वापरामुळे तुमच्या हातावरील, तुमच्या पायावरील, तसेच तुमच्या मानेवरील किंवा बघा हातांच्या कोपऱ्याला वगैरे देखील खूप जास्त असा डार्कनेसपणा बऱ्याच जणांना आलेला असतो. तर हा डार्कनेसपणा जो आहे तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी खूप छान आणि पॉवरफुल असा आपण घरगुती उपाय पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा, आपण हा थंडीमध्ये डार्कनेसपणा किंवा आपली स्किन जी आहे ती काळी पडू नये यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो. तर बघा, ही आपली जी स्किन आहे किंवा आपली त्वचा आहे ती ड्राय पडू नये, त्याचप्रमाणे काळेपणा येऊ नये स्किनवरती, तर त्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो. तर सगळ्यात आधी म्हणजे आपल्याला भरपूर पाणी प्यायचं आहे. आपली स्किन जी आहे ती अगदी भरपूर पाणी पिल्यामुळे मऊ मुलायम तुकतुकीत अशी दिसणार आहे. कोरडेपणा आणि निस्तेजपणा आपल्या चेहऱ्यावरती दिसणार नाही. त्यासाठी तुम्ही खूप जास्त प्रमाणात थंडीमध्ये पाणी प्या. बरेच जण थंडीमध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते खूप कमी करतात, तर असं न करता खूप जास्त प्रमाणात पाणी प्या. त्याचप्रमाणे आंघोळ करताना कोमट पाण्याचा वापर करा, डायरेक्ट कडक पाणी अंगावरती घेऊ नका. त्याचबरोबर स्किनला मॉइश्चरायझर लावायची सवय लावा, जेणेकरून स्किन जी आहे ती मऊ मुलायम राहील. त्याचप्रमाणे डायरेक्ट थेट उन्हामध्ये जाऊ नका, जेणेकरून सूर्यकिरणे जे आहेत ते डायरेक्ट आपल्या शरीरावरती पडतील आपली आणि स्किन जी आहे ती काळी पडेल. तर हे आपण छोटे छोटे जर उपाय किंवा टिप्स जे आहेत ते फॉलो केल्या तरी देखील आपल्याला बराच फरक पडतो. थंडीमध्ये आपली स्किन जी आहे ती कोरडेपणापासून तसेच काळेपणा होण्यापासून. तर ही आपण काळजी जी आहे ती घेऊ शकतो. तर आता मी पुढे तुम्हाला दाखवते की आपल्याला कशा पद्धतीनं ही होम रेमेडी किंवा ही पॅक जो आहे आपल्या स्किनवरील डलनेसपणा, डार्कनेसपणा, काळेपणा घालवण्यासाठी खूप छान आणि तेवढा 100% रिझल्ट देणारा पॉवरफुल असा घरगुती उपाय आहे आणि अगदी घरातीलच साहित्य वापरून बनवलेला हा आपला आजचा घरगुती उपाय आहे. चला तर पाहूया मी हा पॅक जो आहे तो कशा पद्धतीने बनवलेला आहे. तर बघा, मी इथं हा उपाय बनवण्यासाठी स्टार्टिंगला तर एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर एक अर्धा टोमॅटो जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि त्या टोमॅटोचा रस जो आहे तो आपल्याला या उपायासाठी लागणार आहे स्टार्टिंगला. तर बघा, टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी आणि लायकोपिन हा जो गुणधर्म असतो किंवा हे प्रॉपर्टीज जे असतात तर ते त्वचेवरील काळेपणा दूर करून त्वचा जी आहे ती उजळवण्यासाठी खूप जास्त प्रकारे आपल्याला मदत करणार आहेत. तसेच स्किनवरील जे मृत पेशी असतात ते देखील काढून टाकण्यास आपल्याला टोमॅटो खूप जास्त प्रमाणात मदत करतो. त्याच्यानंतर बघा, मी इथं एक चमचा जे आहे ते सोडा घेतलेला आहे. आपण स्वयंपाकात जो सोडा यूज करतो ते मी इथं घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही थोडंसं इनो देखील घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर सोडा देखील डीप क्लिनिंग करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. त्याच्यानंतर तुमच्याकडे कोणता शॅम्पू अवेलेबल आहे तो तुम्ही शॅम्पू देखील घेऊ शकता. तर इथं तुम्ही माझा चमचा पाहू शकता. तर सगळे माप मी या चमच्याच्या साहाय्याने घेतलेले आहेत. जर तुमचा चमचा मोठा असेल तर ही सगळी क्वांटिटी जी आहे ती तुम्ही अर्धा चमचा घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा, मी अर्धा लिंबूचा रस जो आहे तो यामध्ये ॲड केलेला आहे. तर लिंबूमध्ये देखील व्हिटॅमिन सी जे असतात ते खूप जास्त प्रमाणात असतात. ते आपल्या त्वचेवरील टॅनिंग दूर करून त्वचा चमकदार करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं जे आहे ते टूथपेस्ट ॲड करायचं आहे. तर टूथपेस्ट तुम्ही म्हणाल इथं कसे काय ॲड केलेले आहे, तर डीप क्लिनिंगसाठी आपल्याला टूथपेस्ट जे आहे ती खूप जास्त प्रकारे मदत करते. तसेच खूप जास्त प्रमाणात बऱ्याच जणांना डार्क पण आलेला असतो. जे डाग जे असतात ते खूप दिवसापासूनचे असतात, तर ते जाण्यासाठी टूथपेस्ट जे आहे ते आपल्याला खूप छान प्रकारे मदत करते. आता व्यवस्थित ही पेस्ट हा पॅक जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान तुम्हाला कुठे कुठे काळेपणा आहे तिथे 15 ते 20 मिनिटं हा लावून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साधा सिंपल सोपा घरातीलच साहित्य वापरून हा पॅक जो आहे तो बनवायचा आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हा पॅक जो आहे तो आपल्याला चेहऱ्याला लावायचा नाही, आपण फक्त हा हात, पाय, मान तुम्ही शरीरावरती लावू शकता, फक्त चेहऱ्याला याचा यूज नका करू.
तर हा आता यूज कधी करायचा? तर बघा, तुम्हाला दिवसभरात कधीही वेळ असेल तरी त्यावेळी तुम्ही हा पॅक जो आहे तो लावू शकता. हातापायांना, मानेला, गुडघ्यांना, हातांच्या कोपऱ्यांना, जिथे जिथे तुम्हाला काळेपणा जाणवतो तिथे तिथे तुम्ही हा पॅक लावा. एक 15 ते 20 मिनिटं तो पॅक जो आहे तो तसाच राहू द्या सुकण्यासाठी आणि सुकल्यानंतर थंड पाण्याने जे आहे ती स्किन जी आहे ती वॉश करून घ्या. तुम्हाला एका वॉशमध्येच बऱ्यापैकी तुमच्या शरीरावरील काळेपणा, डार्कनेसपणा, डलनेसपणा जो आलेला आहे तो कमी झालेला दिसणार आहे. तसेच तुमची स्किन जी आहे ती अगदी तुम्हाला मऊ मुलायम जाणार आहे, जाणवणार आहे. आणि जर तुम्हाला याचं अजून जास्त चांगले रिझल्ट हवे असतील तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा हा उपाय जो आहे तो नक्की ट्राय करा. हळूहळू हळू तुमची जी डल पडलेली, काळी पडलेली स्किन आहे ती 100% त्यावरील काळेपणा जाऊन जी स्किन जी आहे तुमचा ओरिजिनल जो कलर आहे तो तुमच्या स्किनचा होणार आहे, त्याची मला खात्री आहे. तर अशा पद्धतीनं हा पॅक जो आहे तो बनवायचा आहे आणि यूज करायचा आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच आपले असे छान छान छोटे छोटे अगदी घरातीलच साहित्य वापरून घरगुती उपाय पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.